ओला दुष्काळ म्हणा किंवा तुमच्या अकलेचा दुष्काळ, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. आम्ही कर्जमाफीची मागणी केली, आपल्याकडे अनेकदा शब्दांचा खेळ केला, एखादी संज्ञा नाही, शब्द नाही म्हणून मदत नाकारणार आहात. ओला दुष्काळ हा शब्द नसेल पण माणसाच्या पदानुसार शब्द बदलतो का? माझ्याकडे एक पत्र आहे, तत्कालीन विरोधी पक्षनेत्याने मला पत्र पाठवलं, तेव्हा फडणवीस विरोधी पक्षनेते होते. 16 ऑक्टोबर 2020चं हे पत्र आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटले. महाराष्ट्रात पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांची वाईट स्थिती आहे, त्यावर उद्धव ठाकरे बोलत होते. विविध वाहिन्यांवर शेतकऱ्यांचे दुःख पाहून वेदना होत आहेत असं फडणवीस यांनी म्हटलंय. आणि विरोधी पक्षनेते असतानाच वेदना होतात का? मुख्यमंत्री असताना होत नाहीत का? मला वेदना झाल्या होत्या त्यामुळे मी कर्जमाफी केली. फडणवीस यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली होती. गिचमीड म्हणजे devendrafadnavis, गिचमीड म्हणजे त्यांची सही कळली नाही म्हणून, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी टीका केली. पंतप्रधान भेटले, अजून त्यांचा अभ्यास आणि प्रस्ताव सुरू आहे. केंद्राचे पथक अजूनही राज्यात आलेलं नाही. येणार केव्हा, येणार की नाही, आल्यावर पाहणी होणार कधी, पंचनामे होणार कधी, निर्दयीपणे हा कारभार चाललेला आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, ओला दुष्काळ म्हणा किंवा तुमच्या अकलेचा दुष्काळ म्हणा, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे.
आता तेव्हा ओला दुष्काळी संज्ञा होती आणि मग तुमचं सरकार आलं होती संज्ञा काढली का? तर हे फालतू शब्दाचे खेळ करू नका. त्यावेळेला सुद्धा आमची नियत काढली गेली, सगळं काढलं गेलं, पण शेतकऱ्याला आज जी मदत पाहिजे ती अजूनही दिली जात नाहीये. मुख्यमंत्रीमध्ये पंतप्रधानांना भेटून आले, पंतप्रधान तिकडे प्रस्तावाची वाट बघतायत आणि मुख्यमंत्री आपला अभ्यास चालू आहे, दोन उपमुख्यमंत्री, दोन हाफ आणि एक फुल, एक फुल दोन हाफ, असे त्यांचा अभ्यास आणि प्रस्ताव बनवणं सुरू आहे. आता हे जे काय थोतांड आहे, केंद्राचं पथक माझ्या माहितीप्रमाणे, आपल्याकडे माहिती असेल तर मला, मी चुकीचं बोलत असेल तर मला करेक्ट करा, की केंद्राचं पथक अजूनही राज्यात आलेलं नाही. केंद्राचं पथक येणार केव्हा, येणार की नाही येणार, आल्यानंतर त्यांची सगळी पाहणी होणार कधी, मग त्यांचे पंचनामे होणार कधी, म्हणजे हे सगळं या सरकार म्हणजे एकदम निर्दयीपणाने हा कारभार चाललेला आहे. एक तर तातडीने मी पुन्हा त्याचा पुनरुच्चार करतो की शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. तुम्ही त्याला ओला दुष्काळ म्हणा, नाही तर तुमच्या अकलेचा दुष्काळ म्हणा, काही म्हणा, पण शेतकरी आज संकटात आहे. शेतकऱ्याला ताबडतोब हेक्टरी 50,000 रुपये मदत झाली पाहिजे. बाकीचे सुद्धा खूप विषय आहेत, कारण घरदारं वाहून गेलेली आहेत. पंतप्रधान आवास योजना हे मी यापूर्वी सुद्धा बोललेलो, तशी ग्रामीण योजना परत एकदा आणा किंवा नव्याने आणा. आणि शेतकऱ्यांची जी ज्याला मी काय म्हणेन, जेमतेम काही घर आहे त्याला घर म्हणणं सुद्धा फार धाडसाचं ठरेल अशा प्रकारचे निवारे आहेत, खोपटी आहेत आणि ते पाण्यामध्ये वाहून जातात. आता यांचे निकष काय?
वाहून गेले त्या घरात 48 तास पाणी राहिलं पाहिजे. हा कुठला निकष आहे? तर ही जी सगळी तात्पुरत्या स्वरूपातली घरं आहेत त्यांना नुसती डागडुजी नाही तर त्यांना पक्क्या स्वरूपाची घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेतून फुकटात बांधून दिली गेली पाहिजेत. शाळा सुद्धा ताबडतोब सुरू केल्या गेल्या पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.